मिरज हे एक सांस्कृतिक परंपरा असणारं शहर आहे. धार्मिक सलोखा जतन करणारा शहर म्हणजे मिरज असं म्हटलं जातं. जाती धर्मापलीकडे जाऊन माणुसकी कशी जतन करायची हे मिरजेत पाहायला मिळतं. या ठिंका चिंबोली भाषा ही संमिश्र स्वरूपाची आहे. बोली भाषेवरून तर माणसाची ओळख होणं तर अतिशय अवघड आहे. मिरज शहरात हिंदू मुस्लिम हे गुण्यागोविंदाने एकत्र नांदत आलेत. हिंदू मुस्लिम समाजाच्या घरांच्या भिंती ही एकमेकांना लागून असल्याने इथे हिंदू मुस्लिम फरक करणं अवघड आहे. मिरज शहरात धार्मिक सलोखा ठेवण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे मिरज शहरात असणारे सुफी संत हजरत ख्वाजा शमना मिराज साहेब यांचा दर्गा. मीरा साहेबांनी दर्ग्यामध्ये प्रथम गलेपांचा मान हिंदू समाजाच्या धर्मियांना दिला. तीच परंपरा खादिम समाज आजपर्यंत जोपासतो. हिंदू सणाला दर्गा परिसरात निघणाऱ्या गणेशाची मिरवणूक असो अथवा नवरात्रोत्सवाच्या मिरवणुका खादिम समाज मंडळांचं स्वागत करत आलेलं आहे. त्याच पद्धतीने हिंदू समाज ही मिरवणूक दर्ग्यासमोर आली तर धूप नारळ वाहून कव्वाली वाजवून सन्मान करत आले. त्यामुळे मिरजेच्या जातीय सलोखा अबाधित ठेवण्यात मिरजकरांना यशस्वी आहे.
पैगंबर जयंती आणि गणपती मिळून आल्यामुळे सर्व मुस्लिम समाजाने एकत्रित येऊन पैगंबर जयंती 16 ऐवजी 19 रोजी करण्याचा ठरलेला आहे आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या 19 तारखेलाच पैगंबर जयंतीची जुलूसची मिरवणूक निघणार आहे, असे मी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे जाहीर करतो. परत आम्ही जे निर्णय घेतलं ते हिंदू मुस्लिम एकतेसाठी घेतलं होतं. त्याच पद्धतीने आजच्या नवव्या दिवशीच्या गणपती विसर्जनाच्या दिवशी मिरासो दर्गाकडून जाणाऱ्या सर्व गणपती मंडळांनी दर्ग्यासमोर येऊन गणपती थांबा करून आरती केली आणि कवाली लावून या ठिकाणी त्यांनी मिराज साहेब दर्ग्यासमोर गणपतीची आरती केली आणि एक संदेश दिला की मिरजेमध्ये हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून मिरासाहेब दर्गा प्रसिद्ध आहे आणि मिरासाहेबाचे दर्शन घेऊनच पुढे गणपती विसर्जनासाठी घेऊन गेले. त्याबद्दल सर्वच हिंदू समाजांचे मी या ठिकाणी आणि गणपती मंडळांचे मिरज शहर जुलूस कमिटी व सर्व मुस्लिम समाजातर्फे त्यांचा आभार मानतो. असंच हिंदू मुस्लिम एकता टिकून राहावी अशी मी मिरासाहेबाकडे प्रार्थना करतो.
नमस्कार, माझं नाव राहुल राजपूत. आमचं संयुक्त रॉयल ग्रुप यांच्या वतीने दर्ग्याला मान सन्मान देण्यात आलेला आहे. पारंपरिक पद्धतीने आम्ही शांतता सुव्यवस्थेत आमचं मंडळ व्यवस्थितरित्या गणेश उत्सव साजरा करत आहे. त्याचप्रमाणे खालसा बाबा आमच्या मिरजेचे आराध्य दैवत आहेत, त्यांना आम्ही प्रणाम करून व कापूरचा धूप दाखवून व्यवस्थितरित्या आम्ही सर्वजण शांतता व सुव्यवस्थेत आमचं मंडळ पुढे घेऊन जात आहे.
मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.